अव एकटं बोकाड कापते ती आणि भावाला नुसतं विचारते ती, येतोय का? सगळं स्वतः करायचं आणि जेवा ये म्हणायचं. आ पाहुणा बी जेवा ये म्हणायला. आ घरातला भाव आहे, मोठा भाव आहे, म्हणाय पाहिजे चल आज जत्रा करायचे, दोघं करू मिळून. आ देवाचं मानून घेईल का जत्रा? घरात भांडणं करताय आणि तुमचा देव मानून घेतोय बी जत्रा. आ काय तुमचं पटतंय? तुम्हाला पटतं, मला कुणाचंच पटत नाही. आ अहो स्वतःच्या भावाला विचारत नाही, माझ्या आई बाप्पाला बोलत आहे. काय तुमच्या बोलवायची गरज आहे माझ्या आई बाप्पाला? आ आणि अजून म्हणताय आई बापानं तिच्या घर फोडलं, तिच्या आई बापानं काडी लावली. आ माझं आणि भावाचं वाटुळं तिच्या आई बापानं केलं, मग माझ्या आई बापाला बोलवताय कशाला तुम्ही? आ ना नसून सकट माझ्या आई बापावर आळ घातला तुम्ही. आ कुणाचं तरी वाईट व्हावं वाटतं का आई बापाला? कुठल्या तरी आई बापाला लेकीचं वाईट व्हावं असं वाटतं का? आ एकत्र राहावा, एकत्र राहावा म्हणते ती. आ जावा तिकडे खाजावा मग.
मला म्हणत मला म्हणत होता ये करू लागायला.
हा मग जावा जावा करा जावा. ए परत माझ्या काय येऊन देऊ नका बे. जावा.
म्हणत होत नाही, म्हटलं बायकोला विचारतो म्हणलं.
बायकोचं काय माझ्यावर तुम्ही टिपूर देऊ नका. अगं मला खाऊ वाटलं खायला, नाही तर मी चटणी भाकर खाय. तुमचा भाव तुम्ही मटण खाजावा करू लागा, मी जाती मसरं घेऊन. हा पण मला करायला नको, खायला बी नको.
ए, मोना,
उगा मला टेन्शन देऊ नका. काय करताय आता तिकडं?
काय करू म्हणले?
बसताय जावा की तिकडं करू लागा जावा. परत म्हणा कशाला आयतं खायला आला म्हणून वे. आ तुम्ही खायला जायचं राहता का?
अगं पक्का आपण सगळं आणल्यानंतर पण आता मला म्हणू लागले शिजायला लागले. मला का माहितीच नाही तर.
असं काय फोन आलता वाटतं तुम्हाला?
मला कुठं फोन केला?
फोन आलता तर.
आलता.
मग तुम्ही कापायला म्हणल्यावर गप्प बडला वाटतंय, काहीच बोलला नाही.
अगं फोन कोण का चालतं?
हा
आधी असं घरी चर्चा केली पाहिजे.
घरी चर्चा काय, बायकोनं फुलवले की झाले की बायकोनं सांगितलं, बायको काल आजारी पडली. आ डोळं काय तुकते काय करतात काय सांग केलं रे बायकोनं. आ आणि आज हा एवढं मटण इथं गेला, एवढं ह्यात हळद टाका, एवढी मीठ टाका, हिला जणू काय सुगरणच आहे, हिला येतं या. आ आणि बोलतंय अजून टेंबड्यात. मला काय सकट नाही. ए मी जाती वय, मला का कुणाचं पटत नाही, माझी मी मसरं घेतील जाते आपण. मला काय इथं बसाय नको. आता 4 वाजता ते माझी मी तिकडे जाते आपली. कुणाचं एक नको, कुणाचं दोन नको, माझी मी जनावर राखून फुगून आणती, दुध काढते, डेरीला घालाय जाते. पण मला घरच नको वाटायला लागले आता. काय करायचं?
नाही.
हा
जेवायला बोलवली जा आता.
तुम्ही जावा, मी जाणार नाही. तुमचं तुम्ही जेवा या.
तुझ्या बापान केलं.
माझ्या पप्पांनी केलं, बोलवलंय भावाला.
देवाचा कार्यक्रम असतो, बोलवलं, चार घास खायचं नाही यायचं.
नको बाबा, भाकरीला बोलावलं जाईल, नाही भाकरीला बोलवलं गेलं तिकडं हुकत. काय करायचंय मला? आ अजून मला तर काय बोलवलं नाही बरं का भाकरी कराय ये म्हणून. आ ताय रावड्यात जावं काय ते पूजेसकट म्हणली नाही ती. आ पोरासनी म्हणते ती या मटणं खायला बापू, कचकून खायचं. बापू बी होय म्हणते. का लेकरांचं काय हो, लेकरासनी मी कोणालाच काय बोल. आ सकाळी आणू आली, तिला चपात दिली. एक कुठल्या लेकराला कोणी खुनशान करायचं नाही, त्याच्या ती बघून घे तिकडं, आपल्याला काय घेणं.
देवाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं लय वाकड्यात चालाय नसतं.
तुमचे तुम्ही खावा, कोणी तर खाल्लं पाहिजे झालं की.
तू का वाऱ्यावर तोंड करते का?
माझी मी चटणी भाकर खाते, मला काय हात काय मोडलं आहे माझं बी. आ खा जा तुम्ही, तुम्ही जाऊ. आईनं फोन केला, मला माहीत झालं. आ आईचा फोन आला, आज बोकाड कापायचा.
आई बाप येतील आता.
आ I बाप येणार की, ती लाचारायची परत येते ती.
सांगायचं काम होतं.
काय सांगायचं काम होतं? आधी मला सकाळी बोलली असतं मी नसतं का ना तुझ्या बापाला सांग पै पाहुण्याला. आता 5 वाजता दीर म्हणतो तुझ्या पै पाहुण्याला सांग. आता माझं पै पाहुणे येतील का एवढ्या लांबनं 5 वाजता? स्वतःच्या पै पाहुण्याला सकाळी पहाटेचा फोन लावते ती. आ म्हणजे असं काय दिसून येत नाही काय? माझंच थोबाड दिसतंय तिथे तुझं.
माप काय कोणाची काढाय नाही.
माप काढायला मग माझ्या आई बापाला बोलवायचं नव्हतं बघ.
काय बोललं की जाय पै पाहुण्यात काय काम असतं त्यांचं? बोलवलं जायचं, खायचं, बस. पाहुणे म्हणलं होती.
असं तुमचा भाव म्हणला?
म्हणला.
म्हणला मग कशाला बोलवायचं? माझ्या आई बापाने शिकवलं का तुम्हाला? काय शिकवलंय का?
काय तर काय कर पै पाहुणे आपल्या जीव घालू.
हा, तशी खाणार का ते आता? तोंडात माझ्याच खानतेली ती. खातेली का तशी?
नका रांडी शिजू.
नको बाई, ए बोलवलंय ना, आली आली गेली गेली, आली खातेली चार घासन जातेली. मी काय बोलवलं नाही, त्यांची ती पै पाहुणे करतील, त्यांची पै पाहुणे म्हणून त्यांची पै पाहुणे करते, मग त्यासनी करायला जाते ती का करते की. आ मस्त पहिल्यापासून ती ही करते ती, करू दे, काय करायचं करू दे, आपल्या काय घेणं देणं.
काय म्हणली मग आई? काय म्हणली ती?
आय काय म्हणली, भावा या लागलाय म्हणली, आता येऊ दे बाया म्हणलं, सांगितलंय म्हणलं या.
आई आई येत नाही का?
आय कामाला जाते, आय काय आईचा हातावर पोट, आई येऊन काय चालत?
सावकार आहे ते.
होय अव, तुम्ही दिला असेल पैसा पान ना सावकार असायला. तुमच्या पैसे किती सावकार पण आहे, किती 10 एक लाख पैसे ठेवले का तुम्ही साठवून?
माझ्या काय हरभरा खाल्ले ना हप्ते.
मग त्यांचं बी तसंच आहे की, त्यांनी दोन पोरींची लग्न केली, पोरगा आहे त्यांचं. आ तुम्ही काय केलं? भावाला लुबडून दिलं, बायकोचं ऐकलं नाही आणि आता बायकोला विचारून येतो. बरं बायकोचं ऐकणार आहे तुम्ही.
आपल्या दोघात भांडण नसून म्हणून म्हणलं.
आ? माझं तुम्ही डायरेक्ट नाव घ्यायचं नाही. तुमच्या मनात माझी बघतो नाही जनावर राखून येतो म्हणायचं.
नाही.
बायकोला विचारतो काय म्हणायची गरज होती हो तुमची?
अगं पण भानगड कसं असतं माहिती आहे का, विचारलं पाहिजे.
काय विचारलं पाहिजे ना, काय केलं पाहिजे?
कसं आहे माहिती आहे का दोस्तानो, विचारलं पाहिजे. कसं आहे माहिती आहे का, दोघांचा सल्ला घेतल्याशिवाय तर पुढं जायचं.
मला पटत नाही कोणाचं.
कसं काय पटत नाही तुला?
तुम्ही म्हणायचं काय गरज होती का बायकोला विचारतो म्हणून? माझं काय सगळं ऐकता का तुम्ही? ऐकताय का?
आता तुझंच ऐकतोय मी.
काय अव माझ्या टपोरीला
आज अगं आज तर मी ऐकत नव्हतो, आता ऐकायला लागली तुझं, म्हणून तर बाबा म्हणलं बायकोला विचारून सांगतो. तुझं ऐकलं पाहिजे का नाही सांग बरं?
अगा मी जा बी म्हणत नाही, राहा बी म्हणत नाही.
तुझं ऐकेल ना तर उद्या मला भाकरी मिळेल सांग, कोण करणार आहे?
भावजाई झालं की अपमान करायची भावजाई तुमची.
कोण कोणाचं असतं? नाही नाही, कोण कोणाचं असतं या जगात?
आ
आपण आपणच आपल्या पुरतं असतो, आपली लेकरं आपल्यापाशी असतील. उगाच खोटं बोलायचं नाही, रिटून बोलायचं नाही. मनाला मनाची तुझ्या जेवायला द्यायची आहे का? हां नाही म्हणते, आमची मना जात नसते जेवायला. बापू थोडा पोहोचते मन आमची मटणाच खात नाही हो, त्यामुळे तिला काय वाटत नाही.
शिळी म्हणते त्याला फास सगळं कडलं शेळ्या जनावरला.
मला खावाटत.
तिला शाकाहारी आवडतं फक्त.
साखर पण नाही खावाटत.
साखर काय पापड खावाटत नाही का?
हा, ती खावाटत.
गुलाबजामुन खावाटत का?
हा, भारी लागले.
तेवढंच तिला येतं.
असलं पाहिजे खायला.
असं कसं?
आकाड आहे आकाड, काय करायचं
मटण खाते का?
चिची नाही खावत.
नीटली
मग आता कसं करायचं?
बघ, नीट बघ.
तुमच्या मनाला येईल ती करा, माझ्या ठिपूर देऊ नका तुम्ही.
आता मसराकडे जाऊ का कुठं जाऊ?
जाते मी, मी जाते, मी जाते, जाते मी मस्त.
असं आहे.
द्या सोडून चला.
अगं तुझे आई वडील येणार बस की जायचं.
नाही नको नको, आई वडील खाते जाते रे. मी बोलवेल तेव्हा आई वडील येतील. काय आई वडिला पाशी काय काय दररोज फोनवर बोल.
अगं म्हणते पुन्हा लेकीनं मला दारात उभा केलं पण म्हणते
आता उभं करायला लेक आता खंबीर आहे, ते बी लेकच आहे की. आई म्हणली ते बी लेकच आहे बाया, तुमची तुम्ही भांडणं करा, तिकडं काय करायचं आहे.
तसं नसतं. अगं पण तुझी आहे ना, तुझी आई, तुझा बाप, तुझा भाव.
माझी मी बोलवलंय, लावते भावाला, लाव म्हणलं येऊ दे खाऊ दे, मला काय घेणं देणं.
हो तुझ्या भावाला चहा बी काय करायचं का नाही?
करते. अहो तिच्यापाशी गॅस आहे की. आ चहा पाणी करायला येणार आहे तिला, तिला शिकवावं लागतं का?
अगं सख्खी बहीण त्या बहिणीत फरक असतो.
हा, त्याच्यात फरक आहे. फरक असा म्हणजे नसतं का तिनं हे केलं, बोलवलंच ना, बोलवलंय, घालते मस्त घालते, आपल्या मागं सगळं करते, आपल्या समोरच करायला नको वाटतं.
तुला भाकरी करू लागायचं जात.
बोलवलंय का?
नाही बोलत जात.
तुमच्यापाशी म्हणला भाकरी लावून दे.
मला काय नाही.
हा, मग गप्प बसायचं.
मला करू लागाय भाकरी.
हा. तुम्हाला बोलवलंय ना, मग जावा करू लागा जाऊ. मला काय कोणी बोलवलं नाही, मी जात बी नसते.
मग माझी मी जावं.
जावा.
का तू जाती?
नाही म्हणलंय.
बघ.
उगा मला टेन्शन देऊ बरं का तुम्ही.
तुझं तू जसं म्हणत तसं. तू जसं म्हणत तसं.
तुम्हाला बोलवलंय ना, तुम्ही जायचं, मी काय जात नाही.
तू जसं म्हणत तसं.
होय, माझं ऐकलं असतं म्हणजे आता ही वेळ आली असती का?